मी अनमोल वामन मात्रे नगरसेवक वामन सकार मात्रे यांच्या माध्यमातून समाजकार्याचा आम्ही एक एक पाऊल मी आणि माझे काका बाळा मात्रे हे आम्ही स सदैव बाबांनी जे चालू केलेलं कार्य आहे ते आम्ही सतत पुढे नेण्याचं काम करतो आहे आणि त्यानिमित्ताने आज आमच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आरोग्य शिबीरसुद्धा आयोजित केले आहे वार्डातील सर्व म लोकांनी त्यात सहभागी घेतला आहे आणि आम्ही आज सोसायटींना व्हीलचेअरसुद्धा देण्यात आले आहेत आमच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या माध्यमातून आमच्या वाऊन मात्र फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व सोसायटींना व्हीलचेअर सुद्धा देण्यात आले आहेत आम्हाला व्हीलचेअरसाठी अर्ज दिला होता त्यांना त्यांना आम्ही व्हीलचेअर पोहोचवलेले आहे आपल्या विभागातील तरुण तडर कार्य या मात्रे यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्या या विभागामध्ये ते वारंवार अनेक ठिकाणी त्यांच्या आपल्या ज्या ज्या सुविधा लोकांना उपलब्ध करून दे देतात त्या त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देतात आज ज्या ठिकाणी त्यांच्या कार्य पाहायला गेलं तर त्यांचा संपूर्ण जेव्हा आता जे त्यांचं वय असेल ते पूर्ण मला वाटतं तीस पस्तीस वर्षा वयामध्ये त्यांनी संपूर्ण हा तो कार्यभार सांभाळलेला आहे तो करतात फक्त सांभाळलेला आहे स्वतःसाठी ते काही करत नाही आहेत पण जनसेवा ही त्यांच्यासाठी खूप मोठी मोलाची आहे आणि त्यांचा हा आधार जो आहे तो आमच्यासारख्या सामान्य जणांना फार म्हणजे फार उपयोगी पडत आहे आम्ही वारंवार दादांच्या टचमध्ये आणि कोणत्याही आम्हाला अनुभवल्या असतील तर आम्ही त्या पूर्णपणे दादांकडे स्वाधीन करतो त्याचा परिपर उपयोग असं दादांकडे आम्ही करून घेतो आणि मी तर माझ्या माध्यमातून किंवा माझ्या ओमारेच्या नगरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून दादाना संपूर्ण सोसायटीच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो श्री स्वतः सचिन कोशीराम निकम ज्या पद्धतीने कैलासवासी वामन तो तो मात्रे साहेबांनी या विभागासाठी समाजकार्यासाठी वाहून घेतलं होतं अत्यंत प्रभावीपणे त्यांची धुरा आज त्यांचे सुपुत्र अनमोल मात्रे यांनी ही परंपरा कायम स्वरूपी ठेवलेली आहे वामन मात्रे फाउंडेशनच्या वतीने त्यांनी आजपर्यंत या विभागातील बऱ्याचशा सोसायट्यांना अनेक प्रकारे मदत केली होती त्यापैकीच काही मेडिकल बेड असतील आणि आता या व्हीलचेअर्सच्या मदतीने त्यांनी स्व इतर सोसायट्यांना उपकृत केलेलं आहे त्यांच्या समाजकार्यातील भरीव योगदानासाठी आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत आणि त्यांच्या पुढील वाटचालीकरता आम्ही सोसायटीतर्फे शुभेच्छा देतो